नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण राज्य मंत्रिमंडळाचा जो आज शपथविधी होतो आहे, या शपथविधीच्या अनुषंगानं चार शब्द बोलणार आहोत. पुढचे चार ते पाच मिनिटच आपण मी आपला वेळ घेणार आहे. मी डॉक्टर satish mahamuni. सर्वप्रथम या राज्याच्या मुख्यमंत्रीपदासाठी जे नाव पुढे आलेलं आहे, भारतीय जनता पार्टीचे विधिमंडळ गटनेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या निवडीबद्दल सर्वप्रथम त्यांचं स्वागत, त्यांचं अभिनंदन. त्याचबरोबर म माजी मुख्यमंत्री आणि नव्या सरकारमध्ये सहभागी होणारे एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर अजित पवार आणि सर्वच जे आज शपथविधी घेतील सगळ्यांचं अभिनंदन करायला हरकत नाही. या धाराशिव जिल्ह्याचा विचार करता या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, त्याचबरोबर माजी मंत्री, तुळजापूरचे दुसऱ्यांदा आमदार म्हणून निर्वाचित झालेले राणा जगजितसिंह पाटील, काल राणादादांनी प्रसारमाध्यमांना जे सांगितलं की या संदर्भात आज सगळ्या दैनिकामध्ये वृत्त देखील प्रसिद्ध झालेलं आहे. ते असं की जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण प्रकल्प जलद गतीनं मार्गी लावण्यासाठी आता नव्या सरकारचा आपल्याला उपयोग होणार आहे. यापूर्वीच राज्य सरकारनं अनेक प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे आणि या प्र जिल मंजुरी दिलेल्या प्रकल्पांना प्रत्यक्ष जमिनीवर उतरवणं आणि त्याचा लाभ जनतेतील जिल्ह्यातील जनतेला मिळवून देणं अशा प्रकारचे एक चांगलं उद्दिष्ट आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी समोर ठेवलेलं आहे आणि त्या अनुषंगाने ते आता आगामी काळामध्ये आपल्याला काम करताना दिसणार आहे. यापूर्वी देखील त्यांनी टेक्स्टाईल पार्क असेल किंवा तुळजापूरचा विकास कॉरिडॉर असेल, तुळजाभवानी मंदिराचा विकास असेल, नळदुर्ग शहरामध्ये जे किल्ला आणि पर्यटन स्थळ म्हणून त्याचा जो विकास करायचा आहे तो विषय असेल, तिथल्या तहसील कार्यालयाच्या मंजुरीचा विषय आहे, त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये जे वैद्यकीय ह संकुल वै किंवा मेडिकल हब त्यांना जे निर्माण करायचं आहे त्याच्या अनुषंगानं देखील काम होणार आहे. या सर्व शिवाय ज्या वेगवेगळ्या समाजातले घटक आहेत त्यांच्या अनुषंगाने त्यांच्या ज्या अस्मिता आहेत, त्यांचे जे राष्ट्रपुरुष आहेत त्यांच्या स्मारक असेल किंवा पुतळे असतील, ह्या ह्या देखील गोष्टीची पूर्तता आगा आगामी काळामध्ये राणा जगजितसिंह पाटील यांना करावी लागणार आहे.
तामलवाडी, त्याचबरोबर होर्टी आणि कवडगाव या दोन तीन एम I D सीचा विकास, धाराशिवमध्ये जी वडगावची एम I D C आहे त्याचा त्याचा विकास देखील झाला पाहिजे आणि तरुणांना चांगल्या प्रकारचं काम या जिल्ह्यामध्ये मिळावं अशा प्रकारचा एक अपेक्षा आपण त्यांच्याकडून ठेवायला हरकत नाही. आणि त्यांचाही तोच आहे की या दोन तीन प्रकल्पामधून पंधरा वीस हजार तरुणांना आगामी काळामध्ये रोजगार स्थानिक पातळीवरच मिळेल. याच्या क सगळ्या बाहेरच्या कंपन्या येतील किंवा बाहेरचे उद्योग येतील, त्यांना स्थानिक भूमिपुत्रांनाच त्या ठिकाणी नोकरी मिळावी अशा प्रकारचा उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. आज जास्त न बोलता केवळ या नव्या मंत्रिमंडळाला शुभेच्छा आणि या जिल्ह्याचे नेते त्याचबरोबर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना देखील मंत्रिपद मिळावं आणि त्या मंत्रिपदा पदाच्या माध्यमातून या जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळावी. धन्यवाद.